सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील वायफळे येथे सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ल्याचा प्रकार झाला होता, तर यात एकाचा मृत्यू झाला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांच्या आत पुणे येथून संशयितांच्या मुसक्या आवळल्या आहेत. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे जुन्या वादाच्या कारणावरून रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल फाळके, मूळ राहणार वायफळे व सध्या राहणार पुणे, याने व त्याच्या पाच ते सहा साथीदारांनी चाकू व कोयत्याच्या सहाय्याने रोहित उर्फ ओमकार फाळके, राहणार वायफळे, याचा खून करून इतर पाच लोकांना गंभीर जखमी केले होते. तर त्यात संजय दामू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार, सर्वजण राहणार वायफळे तालुक्यात तासगाव व आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तर उपचारादरम्यान ओमकार उर्फ रोहित संजय फाळके याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तपासाच्या आणि संशयिताला ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी पथके सुद्धा नेमण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी विशाल सज्जन फाळके, राहणार पुणे, याला पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या मदतीने त्याचा मागोवा काढत त्याला ताब्यात घेतले आहे. तो व त्याचे पुण्यातील साथीदार यांनी मिळून हा हल्ला मयतासोबत असणाऱ्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून केला असल्याची त्याने कबुली दिली आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पंकज पवार, उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने केली आहे. तर उर्वरित संशयितांना लवकरच ताब्यात घेणार असल्याची स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांकडून माहिती देण्यात आली आहे. कवठेमहांकाळ वार्तासाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
तासगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वायफळे या गावात काल संध्याकाळी सुमारे सव्वा सहाच्या दरम्यान फाळके कुटुंबातील रोहित फाळके व विशाल फाळके यांच्यामध्ये पूर्वीच्या दाखल गुन्ह्यावरून वाद होऊन विशाल फाळके यांनी रोहित फाळके व त्याच्या कुटुंबातील इतर सदस्यावर त्याच्या सात ते आठ साथीदारासह हल्ला करून त्यांना जखमी केले होते व ते पुण्याच्या दिशेने पळून गेले होते. काल संध्याकाळी तासगाव पोलीस स्टेशन येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय एस पी सर व ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांची विविध पथके तयार करून वायफळे परिसर व पुण्याच्या ठिकाणी तपास करून आज संध्याकाळी सुमारे साडेपाचच्या दरम्यान विशाल फाळके या मुख्य आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे व इतरही त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे.